KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
साधू संतांना जीवनाच्या चारित्र्याच्या निर्मळतेसाठी स्थानांतर गरजेचे. सुर्यसागर महाराज. मुरुम तारीख सतरा येथील पार्श्वनाथ जैन दिगंबर महाराज मंदिरात दिनांक सतरा रोजी आचार्य श्री एकशे आठ सुर्यसागर महाराज आरगकर यांच्या आगमनानिमित्त मुरुम शहरातील कौलकर परिवाराच्या वतीने आहार म्हणजेच महाराजांचे जेवणाचे विधिवत आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान बोलताना महाराज म्हणाले, साधू संत एकाच ठिकाणी न राहता स्थानांतर होत राहावे, त्यांच्या चारित्र्याच्या निर्मळतेसाठी स्थानांतर गरजेचे असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त करीत जगाच्या भ्रमणाने विविध भाषा, विविध क्षेत्रातील माहितीचे ज्ञान मिळते, एकाच ठिकाणी असल्याने मोहलाभ निर्माण होतो, त्यामुळे साधू संत सतत स्थानांतर होणे गरजेचे असल्याचे सविस्तर माहिती दिली व त्याचबरोबर मुरुम येथील मंदिराचा थोडक्यात इतिहास त्यांनी सांगितले. यावेळी गोविंद कौलकर, जयकुमार कौलकर, हुकुम कौलकर, नितीन गडकर, राजू कौलकर, प्रवीण किवडे, दिलीप कौलकर, सुमित कौलकर, निशांत कौलकर, धनराज कौलकर, शीतल पाटील, छाया कौलकर, सुवर्णा कौलकर, विद्या कौलकर, जया कौलकर, बीनाबाई कौलकर, उज्ज्वला कौलकर, नीता गडकर, सानिका कौलकर, प्रतीक्षा कौलकर, डॉक्टर सुवर्णा पाटील, श्वेता कौलकर, शौर्य कौलकर आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, KARMDAND मराठी वर्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करतोय. आता आपण आहोत मुरुम शहरातील जैन दिगंबर मंदिर येथे. मुरुम शहरातील पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर येथे आगर आरगकर महाराज म्हणजे सुर्यसागर महाराज यांचं आगमन झालेलं आहे आणि या महाराजाशी आपण कर्मदंडच्या माध्यमातून बातचीत करूया. जे साधू संत स्थलांतर होत असतात, धर्मप्रसार धर्मप्रचार करत करत असतात, त्याबद्दल महाराजाशी आपण चर्चा करूया आणि त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. KARMDAND मराठी वर्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपल्यासोबत आपल्यासोबत आहेत सुर्यसागर महाराजजी, तर यांच्यासोबत आपण बातचीत करूया की साधू संत जे स्थलांतर होत असतात, ठिकठिकाणी धर्मप्रचार प्रसार करत फिरत असतात, त्याबाबत अधिक माहिती आपण जाणून घेऊया महाराजाशी चर्चा करून. महाराज, आपण जे वेगवेगळ्या ठिकाणी ठिकठिकाणी स्थलांतर होत असतात, नेमकं म्हणजे काय धर्मप्रसार प्रचार किंवा त्या व्यतिरिक्त आणखीन काय कारण आहे?
जे साधू संत असतात ते स्थानांतरित होत असतात किंवा यत्र तत्र विचरण करत असतात. ह्याच्या पाठीमागं फार मोठा संताच्या जीवनाचा चारित्र्याची निर्मळतेचे रक्षण करण्यासाठी हे अत्यावश्यक आहे.
ज्याप्रमाणे ढग एका ठिकाणी थांबला, परिवर्तन जर त्याचा थांबला तर जगामध्ये जसा त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो, सूर्यचंद्रमाचा परिभ्रमण जर थांबला तर जगावर जसा दुष्परिणाम होऊ शकतो, पाणी जर न वाहता एका ठिकाणी थांबला तर त्याच्यामुळे जगावर काय दुष्परिणाम होऊ शकतो. त्याचप्रमाणे साधू संत जर विचरण नाही केला आणि एका स्थानामध्ये जर थांबला तर त्या साधू संतांचा त्यागाचा मूळ उद्देश जो आहे त्याच्या मनामध्ये मोहाचा नाश असावा, रागद्वेषाची कमी असावी, जगाचा कल्याण व्हावा, स्वतःचा कल्याण व्हावा. जगाच्या भ्रमणानं अनेक भाषाचा जो ज्ञान प्राप्त होत असतो किंवा अनेक क्षेत्राचा जो ज्ञान प्राप्त होत असतो त्या ज्ञानाची सुद्धा अभिवृद्धी होऊ शकत नाही. आणि त्या ज्ञानाची अभिवृद्धी स्वतःच्या मनातील स्वच्छतेचा विनाश होऊ नये आणि स्वतःच्या संग दुसऱ्याच्या जगाचा कल्याण किंवा सर्व जीवाचा कल्याणासाठी जसं पाणी वाहतं, हवा चालतं, आकाश निर्मळ राहतं, सूर्यचंद्र भ्रमण करत असतात, त्याचप्रमाणे निर्मळ आणि मोहरहित साधना निरंतर सतत विहार करत राहणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे.
तर आत्ताच आपण महाराजांशी बातचीत केलेलं आहे की जसं पाणी वाहत असतं, जसं आभाळ एका ठिकाणी राहत नाही, सर्वत्र वाहत असतं, किंवा पाऊस एकाच ठिकाणी जर पडलं तर सर्वत्र सुख शांती लागत नाही. त्याच पद्धतीने साधू संतांनी एकाच ठिकाणी न राहता सर्वत्र स्थलांतर होत राहणे व आपला धर्मप्रचार प्रसार करणे हेच साधू संत साधू संतांची दिनचर्या असल्याची माहिती आत्ताच महाराजांनी कर्मदंडशी बोलताना दिलेली आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
चिंतामणी पार्श्वनाथ भगवान की जय, बोलो चौबीसो भगवान की वर्तमानच्या वेळी सध्या आचार्य सूरसागर महाराजजी हे मुरुम गावाच्या अतिप्राचीन पार्श्वनाथ भगवंताच्या जैन मंदिरामध्ये विराजमान आहेत.
जय.
त्या मंदिराचं किंवा ह्या गावाचं मुरुम हे स्थानां मै नाही मै मुरुम हे गाव स्थानांतरित नाव झालेलं आहे. ह्याचं प्राचीन नाव मयूरपुरम हे नाव होतं आणि हा राजाच्या शासन काळामध्ये तिथं अतिप्राचीन जैन धर्माचे अस्तित्व श्रावक असू दे, जैन मंदिर असू दे, जैन प्रतिमाचं हे प्रत्यक्ष रूपामध्ये पाहायला मिळत असतं. माझ्या आजूबाजूला अनेक पार्श्वनाथाची मूर्ती विद्यमान आहे, चोवीस तीर्थंकराची बी मूर्ती विराजमान आहे आणि हे मूर्तीचा शासनकाळ जवळजवळ नवव्या शताब्दीच्या काळामध्ये झालेला आहे. आणि आणि थोड्याच दिवसाच्या पूर्वी, तीस चाळीस वर्षाच्या पूर्वी मंदिराचं खनन होत असताना हे संपूर्ण मूर्ती उपलब्ध झालेले आहे. आणि ह्या मूर्तीचा शासनकाळ सांगतो, परंतु हे मूर्ती भूगर्भामध्ये ठेवण्यासाठी अनेक धर्म स्वतःच्या धर्माच्या अस्तित्वाला श्रेष्ठत्व सिद्ध करण्याच्या प्रयत्नामध्ये झाल्यामुळं विजापूरच्या आदिलशाह राज्य शासनाच्या काळामध्ये अनेक अत्याचार झाल्यामुळे हे मूर्तीच्या संरक्षणासाठी त्यावेळच्या श्रावकांनी हे भूगर्भामध्ये मूर्ती ठेवले आणि इथून पलायन झाले. आणि त्या पलायन झाल्यामुळे हे मुरुम हे गाव अत्यंत विपुल प्रमाणात अहिंसा प्रेमी जैन धर्माचे अस्तित्वाचे श्रावक राहत असताना सुद्धा आता अल्प काळामध्ये अल्पच श्रावक राहिलेले आहेत, फक्त एक पंचवीस तीस घर राहिलेले आहेत. परंतु आज बी त्या पूर्व राजाचा अस्तित्वाचा काळ, अहिंसाप्रिय समाजाचा काळ आणि धर्माचा प्राचीनत्वाचा विशेषता घेऊन आज बी विद्यमान आहे. आणि ज्यांनी कुणी इथं येतील, हे मुरुम गाव हे फक्त अत्यंत प्राचीन गाव आहे आणि अत्यंत प्राचीन जैन धर्माच्या अस्तित्वाचा गाव आहे. हे या अनेक मूर्ती जे विराजमान आहेत, इथं पार्श्वनाथ भगवंताची खडगासांची मूर्ती आहे, बगलला जोगीशीची मूर्ती आहे, भरपूर अशी मूर्ती आढळून येतील. आणि हे मूर्ती ज्या भू भूगर्भातून सापडलेल्या आहेत, हे भूगर्भाचे अस्तित्वाची स्थिती होत असतं. पूर्व काळामध्ये मुरुम हे गाव अत्यंत श्रेष्ठ आणि उन्नतशील धर्मस्थळ होता हे निश्चित आहे. जुनी आहे. आणि इथं बघा तीर्थंकराची चिन्ह सुद्धा आहेत, भगवंताचे चिन्ह आहे, पायामध्ये खडाऊ आहे, अस्त्रशस्त्र धरलेलं आहे. हे ह्या क्षेत्र अधिष्ठा क्षेत्राचे अधिष्ठाता म्हटलं जातं, ज्याला क्षेत्रपाळ हे नाव दिलं जातं. हे आता वर्तमानामध्ये उपलब्ध अत्यंत प्राचीन क्षेत्रपालाची प्रतिमा हे मुरुम गावामध्ये विद्यमान आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.